Beed जिल्ह्यात ड्युटीला पोलीस अधिकाऱ्यांनी नकार दिलाय. 107 अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी विनंती अर्ज करण्यात आलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पोलिसांना Beed नकोसं झालंय का अशी आता चर्चा सुरू झालेली आहे. विनंती अर्जांमुळे पोलीस दलात खळबळ उडालेली आहे. बीडमधून ही मोठी बातमी आहे. Beed जिल्ह्यात ड्युटीला पोलीस अधिकाऱ्यांनी नकार दिलाय. 107 अधिकाऱ्यांनी बदलीसाठी विनंतीचा अर्ज केलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आता पोलिसांना Beed नकोसं झालंय की काय अशी चर्चा रंगलेली आहे. विनंती अर्जामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पोलीस दलावर ताशेरे ओढण्यात आलेले होते. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते आणि त्याचाच परिणाम की काय आता Beed जिल्ह्यातील ड्युटीला पोलीस अधिकाऱ्यांनी नकार दिलेला आहे. 107 अधिकाऱ्यांनी बदलीसाठी विनंती अर्ज पाठवलेला आहे. तर बीडमधून आताची मोठी बातमी आपण बघतो. या संदर्भातील अधिकची माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विकास माने आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विकास, बीडमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येनंतर पोलिसांवर अनेक ताशेरे ओढण्यात आले, टीका करण्यात आली आणि याचाच की परिणाम की काय आता बीडमध्ये पोलिसांना ड्युटी नको म्हणून त्यांनी विनंती अर्ज पाठवलेला आहे.
निश्चित प्राची, आपण पाहतो की गेल्या अनेक दिवसांपासून सध्या Beed जिल्ह्यामधली जी काही पोलिसांची प्रतिमा आहे ती डागाळलेली आपल्याला पाहायला मिळते आहे आणि अशामध्येच अनेक आरक्षणासाठी मोर्चे निघतायत, आंदोलन होत आहेत आणि त्यामध्ये सरपंच देशमुख यांची हत्या झालेली होती आणि या संपूर्ण घटनेच्या नंतर आता बीडच्या पोलीस दलामध्ये नोकरी नको असं म्हणत जवळपास 107 जे पोलीस कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी या ठिकाणी बदलीसाठी विनंती अर्ज जे आहेत ते केलेले आहेत. त्यामुळेच आता Beed जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकारी असे म्हणू लागलेत की आता आम्हाला या ठिकाणी नोकरी नको. त्यामुळे या विषयाची सध्या चर्चा देखील सुरू आहे. एकंदरीतच सरपंच देशमुख यांच्या हत्यानंतर Beed जिल्ह्यातील पोलीस दलाची प्रतिमा ही डागाळलेली होती आणि अशामध्येच पोलीस अधीक्षक नवनीत कावत.
नक्कीच विकास, तर आता या पोलीस अधिकाऱ्यांनी अर्ज केलेला आहे. या अर्जांची आता कशा प्रकारे दखल घेतली जाते याकडे लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.